nashik kumbhamela या दिवशी पहिले शाही स्नान. नाशिक सिंहस्थ कुंभमेळ्याच्या अमृत स्नानाच्या तारखा जाहीर झाल्या आहे. आत्ताच नोंद करून ठेवा, कारण तुम्ही सुद्धा शाही स्नानाला जाऊ शकता. नाशिक येथे सिंहस्थ कुंभमेळा होणार आहे. त्याच्या नियोजनाची बैठक आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली झाली. यावेळी या कुंभमेळ्यातील शाही स्नानाची तारखा जाहीर झाल्या आहे. काय आहे तारखा? व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तेव्हाच कळेल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज सिंहस्थ कुंभमेळ्याच्या नियोजनाची बैठक घेतली. यामध्ये आखाड्याचे प्रमुख साधू आणि कॅबिनेटमधील मंत्र्यांचे समावेश होता. नाशिकच्या जिल्हाधिकारी कार्यालयात याविषयी बैठक झाली. या बैठकीत आगामी सिंहस्थ कुंभमेळ्यातील अमृत स्नान, शाही स्नानाच्या तारखा जाहीर करण्यात आल्या आहेत. साधू महंत या बैठकीला उपस्थित होते. मंत्री गिरीश महाजन आणि दादा भुसे सुद्धा उपस्थित होते. त्यामुळे शाही स्नानाच्या संभाव्य तारखा जाहीर झाल्या आहेत. शाही स्नानाच्या तारखा जाहीर. नाशिक सिंहस्थ कुंभमेळ्याच्या शाही स्नानाच्या संभाव्य तारखा जाहीर करण्यात आल्या आहेत. कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयात नियोजन संदर्भात बैठक घेण्यात आली होती. साधू महंत या बैठकीला उपस्थित होते. मंत्री गिरीश महाजन सुद्धा या बैठकीला उपस्थित होते. 31 ऑक्टोबर 2026 रोजीपासून कुंभमेळा पर्वाला सुरू होणार आहे. या दिवशी ध्वजारोहण शुभारंभ होईल. दुपारी 12 वाजता रामकुंडावर हा सोहळा पार पडेल. साधुग्रामामध्ये 24 जुलै 2027 रोजी आखाडा ध्वजारोहण होईल, तर 24 जुलै 2028 रोजीपर्यंत कुंभमेळा पूर्व सुरू राहणार आहे. तर सिंहस्थ कुंभमेळ्यातील शाही स्नानाच्या संभाव्य तारखा सुद्धा जाहीर करण्यात आल्या आहेत. त्यानुसार 2 ऑगस्ट 2027 रोजी पहिले शाही स्नान होणार आहे. आता या तारखा मी तुम्हाला सांगितल्या, त्या तारखेला शाही स्नान होणार आहे. नाशिकचा कुंभमेळा हा खूप मोठा कुंभमेळा असतो. तुम्ही सुद्धा ह्या मेळ्याला जाऊ शकता. तुम्ही सुद्धा जाऊ शकता. यस, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण की कुंभमेळ्याला बऱ्याच जणांना जायचं आहे. त्यासाठी सर्वांना तारखा माहीत झाल्या पाहिजे. त्यासाठी व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.